नानाची 61 वर्ष झालेली बघितल्यानंतर मी माझी वर्ष मोजायला होतो. नाना कितवीला होता त्यावेळी आपण कितवीला होतो, आपण पिढू कारण मला घावलं मी 67 असेल, मालक 57-58चा असेल, ती न आलेला गडी आमचा जीवा भावाचा दोस्त 61-62चा असेल, ही सगळी एका लाईनीत त्याची सगळी. आणि आज या कार्यक्रमाला आवर्जून आलेले महाराष्ट्राचे नव्हे तर या देशातले एक महान कायदेतज्ञ, एक बुद्धिमान, एका बाजूला वकील आणि जगाच्या पाठीवर वाघाचं काळीज आणि पोलादी छाताड दिलेलं वकील आदरणीय उज्ज्वल निकम साहेब या ठिकाणी, आदरणीय उपमुख्यमंत्री विजय सिंह दादा, आमदार आमचे विधिमंडळातील सहकारी आदरणीय आणि आमदार निवासचेही शेजारी आदरणीय मानेसाहेब, सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि Pandharpur तालुक्याचे खंबीर नेतृत्व आदरणीय प्रशांत मालक paricharak, जिल्ह्याचे आता कोणत्या पक्षात आहेत मला माहीत नाही, पण ज्येष्ठ नेते आणि कर्तृत्ववान पुरुष आदरणीय राजन पाटील तथा मालक. मालक मला पक्ष माहीत नाही बरं का तुमचा, परत भांडण नको. व्यासपीठावर असलेले आदरणीय abhijit patil, आदरणीय भगीरथ भालके, माझे कॉलेज जीवनातले अनेक मित्र या ठिकाणी आहेत की ज्यांच्यामुळे मी वसंत नाना, प्रशांत मालक इथंपर्यंत आलो आहे. असे पापडकर आहेत, सुभाष माने आहेत, त्यांचे माने सर आहेत, आता सर्व आलेले मान्यवर आणि सर्वात महत्त्वाचं खास करून आलेले आपले, आता तुम्हाला माझे उपायुक्त म्हणून वेळ वाया घालवत नाही, माण खटाव तालुक्याचे भावी नेते प्रभाकररावजी देशमुख साहेब, कारण तुम्ही आता इन्शर्ट पॅन्ट काढून नेहरू शर्ट घातलाय, मी गेलो घाबरून. आला म्हणजे साहेब काय इन्शर्ट वर देखणा दिसत होता, आता साहेब नेहरू शर्टामध्ये माण खटावमध्ये घोटाळा झाला म्हणणार. आणि आजची सत्कार या नात्याला कोणतंच मी मगापासून चिंतन करत की काय नानाच्या नात्याला आता भाषणात काय वर्णन, मित्र म्हणता येत नाही, शिष्य म्हणता येत नाही, भाऊ म्हणता येत नाही, आईपेक्षाही जादा माझ्यावर मला माया दिलेले एक अनामिक नातं म्हणजे माझं आणि वसंत देशमुखांचं हे वसंत नाना सत्कार मूर्ती आहे. जमलेल्या माझ्या सर्व शेतकरी बांधवा, चुकून कुणाचं नाव राहिलं, पापडकर साहेब आहेत, आमचे तानाजी वाघमोडे आहेत, त्यांचं मालक नाव राहिलं तर माझा घोटाळा मोठा होईल. घेतलंय तानाजी वाघमोडे नाव बरं का, बाकी सगळं चालेल आपलं आपलं तिकडं आहे पलीकडे. सगळे जमलेले शेतकरी बांधव, तरुण सहकारी मित्र, शनै शनै नवता उपयोग, क्षणा क्षणाला नवनिर्माण होत असते. ही सृष्टी कुणासाठी कधी थांबली नाही, देवाधिकांनाही थांबली नाही, तुमच्या माझ्यासाठी कधी थांबणार. आणि या प्रवाहात, मानवी प्रवाहात क्षणाक्षणानं कणाकणानं हा असंख्य मानवी समूह लाखो लाखो आधी मानवापासून असा वाहत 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 आणि एक जीवन जगत पुढे या पृथ्वीच्या पाठीवर चाललेला आहे. आणि हा प्रवाहात कधीतरी एखादा माणूस एखाद्या समूहाच्या कडेला स्वतःच्या कर्तृत्वानं सगळ्या समूहाचं लक्ष केंद्रित करून घेतो आणि तो नेता होतो. आज कासेगावच्या परिसरातल्या तमाम जनतेचं गेली 25-35 वर्षापासून एक युवक नेतृत्व या नात्यानं वसंतनाना देशमुखांनी सगळ्या त्या 10-12 गावचं स्वतःकडे लक्ष खेचून घेतलं आणि Pandharpur तालुक्यासाठी एक तरुण तडफदार नेतृत्व पुढं मैदानात आलं. सुधाकर पंत मालकांच्या आशीर्वादानं त्यांच्या जीवनाची राजकारणात चांगली वाटचाल चालू. कॉलेजमध्ये मी होतो, कॉलेजमध्ये मी खोडीला आहे आणि मी फक्त खोड्या काय Pandharpur कॉलेजमध्ये मालक प्रशांत मालक केल्या नाही, त्या या महाराष्ट्रातल्या 400-500 कॉलेजमध्ये जाऊन मी खोड्या केलेला माणूस आहे.
कॉलेजमध्ये आलो, कॉलेजमध्ये मी आलो विट्यानं, विटा कराडनं मी सुभाष नाना आलो. आणि आल्यानंतर बघितलं कॉलेज सगळं 3-4 हजार पोरं, 1,500 1,7500 मुली होत्या, 2,500 पोरं होती, सगळं चाललेलं. आम्ही नवं पोरं आल्यावर बाहेर शिकून, मी 11वी सोडल्यानंतर 5-6 वर्षानं कॉलेजच्या आवारात आल्यावर हे सगळं बारकाईनं जरा न्याहाळत न्याहाळत मी एका फळीवर बसायचो. आणि फळीवर मी वर्गात जात नाही, भानगडीत पडत नव्हतो, तिथे काय लोड कधी डोक्याला मी घेतला नाही. आणि फळीवर राहून एक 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 पोरग त्या दिवशी सुभ्या माने मी त्या भानगडीतलाच गडी. ही सगळी अशी इचून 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 काढली, दान दिशी दणका दिला. ग्रामीण विकास पॅनल, ग्रामीण विद्यार्थी पॅनल, पहिलं पॅनेल टाकलं, धडाकेबाज 37 CR होतं. दांगा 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 झाला सगळा. लाख भानगडीतनं काय आता सांगून एवढ्या भानगडीतनं त्या सुभाष नानाला GS केलं आणि ग्रामीण पॅनेलची वाट चालू झाली. नाना गेला, नाना गेला, ती शिवाजी पाटील नाजऱ्याचा केला, ती गेले होता पुढं कोण म्हणून डोकं खाजवत होतो. तेवढ्यात वसंत नाना आणि दीपक साळुंके दोन गडी जरा तरणबांड गावलं मला. पिवळे बुलेट घेऊन निकम साहेब, मी बाकीच्यांना सायकल असणं कॉलेजला जाताना म्हणजे श्रीमंत पोर, आणि सायकल असलेली मुलगी तर अतिश्रीमंत मुलगी. आणि ही दोन गडी ती गोरा पान गडी असं का मोरी केस बिस हे टी शर्ट घातलेला पॅन्ट काय त्याचे काय देखणं, पण नाना पुढं ती माग पिवळी झाड बुलेट घेऊन धडा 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 कॉलेज ती अशी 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 गिरक्या मारून आहे. आयला एक बकरी झाड लावले म्हणजे कोण आहे तो हुडका लागा म्हणला. त्या फिल्डिंग लावले मागे एक निघाला सांगून तालुक्याच्या आमदारचाच पोरगा आमची जायला घरात नाही म्हणून हे कुठं जाता, की दुसरा कोण घडी आहे काढा हुडकून. हे निघाला काशीगावच्या देशमुखाचं पोर. आया ते कुठं आहे काय बघा म्हणले, अलंकार थिएटरवर लॉजवर थांबतंय म्हणलं. पद्धतशीर दुपारचा गेलो, नानाला आठवतं ना प्रशांत माने तुमच्यासाठी लय भारी किस्सा. हे घडी त्यावेळी तिथं डबा आलता, 7 ताळी खात बसलेला असा हरभर सोलं बिलं ते शिवा मोऱ्या होता तिथं डबा घेऊन आल्याला. हे चाललंय, आम्ही दोघं तिथे वर चढलो, जाऊ दे म्हणलं का त्या मी नेता त्यावेळी नेते नेत्या जाऊ दे नेते म्हणजे जाऊ दे जेवायची मला म्हणला. नानानं जीव घातलं, हरभर खाल्लं बिलं. नाना म्हटलं का करणार काय ना अशी बागाशी त्याच्या जाऊ दे बागाशी कोणतरी करत असतो नेता व्हायचं पुढारी व्हायचं म्हणला.
आणि तिथं नानाची इच्छा व्यक्त करा. मी इथं बाबांपाशी आलो, बाबांशी चर्चा केली, बाबांना सांगितलं की नानाला पूर्ण वेळ द्या. आम्ही परत थोरल्या मालकांकडे गेलो, त्यांचं दर्शन घेतलं आणि वसंत नाना हा पहिला उमेदवार मी Pandharpur कॉलेजमध्ये पुन्हा उभा केला आणि जो प्रचंड मतानं निवडून आला. अटीतटीची निवडणूक, घासाघाशी झाली, पोरं पळवली, ती कुठं तासगाव तिकडे तिसंगी पाहुण्याचं गाव, तिकडं पोरं नेऊन ठेवते, तिथं पोरं दम काढेना, ती तिथनं आली चिकमौदाच्या मळ्यात ठेवली, वरडायला लागली, म्हातारीने 20 कोंबड्या कापल्या, कणा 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 पाठी शिजवल्या, मुडजाडू खावा म्हणली. आडू पोरं घेऊन नाना झाला. नानाच्या जीवनाची वाट जी चालू झाली. आस्था गायत नानानं राजकारण करत असताना एकालाही शत्रू केलं नाही, असा नेता सोलापूर जिल्ह्यात तोही मिळतो. आज नानाला शत्रू नाही. मोहिते पाटील गट नानाच, इकडला दुसरा आमचा शिंदे गट नानाच, अजूनही तिसरा गट नानाच, सगळी नाना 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 सगळी करते ती. राजकारणात असून सुद्धा नानाला कोण शत्रू का होत नाही याचं गमक आजच्या तरुणांनी ओळखलं पाहिजे. तो आदर्श आपण घेतला पाहिजे. हे राजकारण करता येतं, आपण आपल्या नेत्यावर निष्ठा ठेवून आपली वाटचाल चालवू शकतो. ती वाटचाल चालत असताना आपल्याला आपल्या जीवाची बाजी लावायची, पण हे करत असताना सुद्धा समोरच्या बाजूच्यांना सुद्धा मित्र मानून पुढची वाटचाल करणं हेच खऱ्या अर्थानं राजकारण आहे. आणि वसंत नाना देशमुखांनी जीवनभर ते राजकारण केलं. एका बाजूला प्रशांत मालक सुद्धा पण थोरल्या मालकांची कावड खांद्याकून जात असताना सुद्धा दुसऱ्या बाजूच्या सगळ्यांना एकदम मित्र मानलं, कुणालाही शत्रू मानलं नाही. म्हणून आज व्यासपीठावर सगळेच येत होते, तिथनं चालत येत होतो. जरा मी आता मला तुम्ही बघताना आंधळा दिसतोय, पण मला तुम्ही दिसताय सगळी, गोंधळ करू नका. हे डेंजर चष्मा आहे, तुम्ही म्हणाल नुसतं दिसतंय, तुमच्या मनात काय हे सुद्धा दिसतंय. या हे असला चष्मा नाही. आता मला फसवायच्या भानगडीत कुणी पडायचं नाही, फसलोय मी आयुष्यात, आता भानगड करू नका. येत होतो चालत तिथनं प्रशांत मला येता येता असा पोलिसांना हात धरला होता, असा टाकत होतो खाली, कुठं बघा डॉक्टर सांगते खाली बघायचं नाही, म्हणून असा येत होतो ना. आवाज आला की शरदचंद्र पवार साहेब सगळे जगा पक्षात असते, ह्या ठिकाणी असते, त्यांना सगळीकडे जसं म्हणतात तसं वसंत नाना. म्हणजे कोण म्हणतोय नवीन म्हणजे abhijit patil.
आता 40 वर्ष abhijit patil आम्ही साहेबांच्याकडे न रिंगाण घालून रिंगाण घालून रिंगाण घालून इकडे शिवसेनेकडे गेलो. या आता नवं कोरा तुमचं रिंगाण आहे, चालू द्या, आम्ही काय तुम्हाला अडवत नाही, चालल्यानं चालू द्या तुमचं. पण आमचं आपलं भाजप सेना धरली, आमची आपली बरी आहे. राजकारण करत असताना एक सूत्र जीवनात महत्वाचं, स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सांगितलेलं गणित हे राजकारणाचं सगळ्यात महत्वाचं. युगांतर त्यांचं पुस्तक वाचत असताना आणि त्यावेळी दिल्लीवरून संरक्षण मंत्री म्हणून पहिल्यांदा रेटऱ्याच्या कारखान्यावर आल्यानंतर ज्या समारंभात साहेबांनी एकच सांगितलंय, जे सत्तेच्या गदीपासून दूर गेला तर तुम्हाला विकास करता येणार. आज तीच परिस्थिती. आणि म्हणून राजकारणाचं वळण वेगळ्या वेगळ्या दिशेने चाललंय. तर पक्षाचं राजकारण नानाचा वाढदिवस, पण नानाला मी आवर्जून सल्ला देतो की नाना 60 वर्ष झाले, ते प्रशांत मालक 58 आहे, बरोबर? माझं गुडघं दुखत्यात आहे म्हणून तुमच्यावर जरा झाली मोठी आहे माझी. पण मी करताना निकम साहेब विचार करतो, प्रभाकर देशमुख साहेब पाऊल टाकताना कधी गुडघा दुखतोय, कधी काय शरीर साथ देणार, आयुष्यभर बोंबलं प्रवास एवढा झालेला आहे. पण मी त्यावेळी सांगतो की शहाजी पाटील दामायचं काय भाई, गणपतराव देशमुखांच्या बरोबर तू स्पर्धा केली, 95 वर्ष म्हातारं तटलं नाही, शेवटपर्यंत लढलंय, चालला का अजून 67 आहे तुम्ही. 95 ती पाडता पाडता मी झरा वाचून कसरताना तर पुढा म्हाताऱ्याने पाडलं होतं. ही जिद्द आणि उमेद असलेलं मन हे सगळ्यात. आणि म्हणून मी आज या ठिकाणी जरूर सगळे नाना जरी मला गुरु म्हणले, प्रशांत मालक जरी मानत असले तर मी गुरु म्हणणे एवढा मोठा नाही, कारण ते दोन्ही नेते एवढे मोठे आहेत की त्यांच्याविषयी मला जीवनभर रास्त अभिमान. आणि मी जाईल तिथे त्यांचा उल्लेख निघाला तर रास्त स्वाभिमानाने आणि अभिमानाने बोलत असतो. त्याच नानाला एवढंच या ठिकाणी सांगितलं की नाना आता ही फर्स्ट इनिंग झाली, सेकंड इनिंग अमिताभ बच्चन, जंजीर संपला, लावारी संपला, हे सगळं संपलं. मग बच्चन कुठं आला नेमका? पुन्हा बच्चन पुन्हा पहिला दणका दिला ते शक्ती पिक्चर पासून पुन्हा सुरू झाला. आता बच्चन म्हातारा आहे, दाढी पिकली, केस ऍडव्हर्टाईज टीव्हीवर त्या बच्चनची सोडून दिसायला तयार. वय काय त्या माणसाचं? अजूनही 16 तास काम, 15.5 तास बच्चनच्या जीवनात कामाचे भरले. आणि जिद्द ही मनाची उमेद, मन चंगा तो कटोरी में गंगा. नाना आजच्यापासून उमेद बांधा, आम्ही माग आहे, काहीच नसताना मला सगळे मिळत गेले. ह्याने वारीत टाकलं होतं मला सगळ्यांनी. रणजित दादा, रणजित मोहिते पाटील साहेब, तुमचं कदाचित नाव देऊ राहिले का मला कळणार, राहिला तर माफ करा यायला. ते सगळी मी तयार केली. दीपक आबाला कुठं कुठं नेला, इंदिरा गांधीपर्यंत दिल्लीला घेऊन गेलो, कोल्हापूरला फिरवला, इकडं परवला, नाना काय ठिकाणी आला बरोबर, अजूनही काय नावं घेत आता इतकी फिरवली. जिल्ह्यात जाळच्या जाळाचं तरुण पोरांचं गोळा केलं. आणि अचानक पप्पा आपले प्रतापसिंह मोहिते पाटील राजकारणात म्हणले, युवक काँग्रेस अध्यक्षपद आपल्याला घ्यायचं आणि राजकारण जे बिघडत गेलं हे सगळेच मव्हाळ जसं जावं, ह्या फांदीवर उठावं त्या फांदीवर बसावं, सगळेच उठून पप्पाकडे निघून गेले. मी एकटाच राहिलो. मग काय आता काय करायचं? आबा बी गेला, दीपक आबा गेला, नाना बी गेला, वसंत गेला, हे बी गेला, ते बी गेला, अक्कलगड बी गेलं, ही मंगळवेढा बी रिकामं झालं, कुर्डवाडी बी निघून गेलं, करमाळा बी निघून गेलं. गप सकाळ झाली, उदय बापू माझा जीव पप्पाला म्हणलं, पप्पा अजून महिनाभर जी जी लागेल ती सगळी घ्यायची, मी निवांत मुंबई, कोल्हापूर, सांगली करतो, पण महिन्याला परत मी कामाला लागतो, पुन्हा नवं जाळं उभा करतो. नव्या जाळ्यातलं मात्र कुणाला पुन्हा तुम्ही बोलवू नका, माझे मला नवं जाळं उभा करू द्या. नानांतर लय शिव्या दिल्या मला, काय ह्याला भावना आहे कळत नाही की पप्पा एवढं मानते, पप्पाची माया आहे तुमच्यावर, चला तिकडे अकलूजला जाऊ, हे करू ते करू. दीपक आबा म्हणायचं, ए नाना काय तर करताय उगाच, हे कशाचं काय करलंय, मी आता सगळं बोलता येत नाही म्हणलं का, आला का जावाय तुम्हाला अडवलं का, मी त्या बंगल्यापर्यंत सोडाय तुम्हाला येतो म्हणलं, माझी मला परत येऊ द्या म्हणलं, राहू द्या, कारण मला सगळं गणित माहित, कितीही पळायला गेलो तरी निवडणूक येणार, विधानसभेचं गणित येणार, आणि पवार साहेब विजयदादा म्हणणार असू दे गणपतराव वेळोवेळी जरा शांत घे, मी नाही अडकत या भानगडीत, म्हटलं माझी मला धडक द्यायची आहे, मला जाऊ दे तिकडे, म्हटलं तुझी तू राह इकडे.
सदैव मोहिते पाटील घराण्याचा थोरल्या साहेबांचा विटा कॉलेजमध्ये शिकत असताना मी 25,000 लोकांचा मेळावा भरवून त्या ठिकाणी मेळावा घेतला होता. अध्यक्षस्थानी यशवंतराव चव्हाण साहेब, सहकार श्री शंकरराव मोहिते पाटलांना हातून मी यशवंतराव चव्हाण साहेबांचे वडील बळवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याचं भूमिपूजन केलं. अतोनात प्रेम केलं, पण राजकारणाच्या गणितात निवड हे गणित बसत नाही, निष्ठाव लागते बाजूला. ह्या सगळ्याच्या कोंडाळ्यातनं बाजूला निसटलो, दोनदा आमदार झालो. उद्या होईल नाही ते ना होईल, जर ह्यात अडकत होतो जिल्हा परिषदेचा लय झालं सदस्य झालो असतो, ह्याच्यामुळं काय मला वाट मिळत नव्हतं. आणि म्हणून नाना प्रशांत मालक, आता मालकाचा उल्लेख केला आहे तो कोणीतरी की माजी आमदार, थांब जरा थोडा, माजी आमदार नाही आजी आमदार म्हणायला होतो, थोडं थांबा, थोड्या दिवसात मालक आजी आमदार आहे तर पुन्हा आमदार आहे, तर तिकडून नाही तिकडून नाही तिकडून नाही, कुठनं तर आमदार आहे, पण आमदार आहे तेवढं तुम्हाला.